नमस्कार दादा, अ, आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव सागर मडवी, उलवा उलवे.
उलवे. ओके. आणि आपल्या नंदीचं नाव?
महाद्या.
महाद्या. ओके. अ, कसं आहे दाती?
हा आता साधा ते.
सहा दाती आहे. ओके. आणि जेव्हा आपण घेतला तेव्हा कुठून घेतला होता?
हा एकविरीवरून घेतलाय, लोणावल्यामधून.
हां
ते आपल्या मित्राचंच आहे, करारावर घेतलंय.
हां करारावर घेतला आहे. ओके. आणि आपल्या घरी कोणते अजून दावणीला बैल आहेत?
अजून sonya आहे, अं, रोनाल्डो आहे.
ओके. आणि ते आणले ना आज?
ते नाही आणलं, ते आजारी आहे, त्याच्यामुळं आमचं हां तो लवकरच दिसतील.
ओके, म्हणजे लवकरच आपल्याला दिसतील. ओके. आणि आपली घरची गाडी पळते?
घरची आमचे पंधरामधून चौदा गुलाल झाले, एक रेस गेली ना. आता तो बैल आजारी पडल्यामुळे हे झालं, ते लवकरच दिस
बरोबर. म्हणजे बैलगाडा क्षेत्रामध्ये हारजीत ही होतच राहते.
हारजीत होत.
बरोबर. आणि ज्याला हार जी पचते ना त्यालाच खेळाडू बोलतात.
हा खेळाडूवर.
बरोबर. आणि आज तुम्हाला गुलाल भेटला आहे, कोणाबरोबर होते?
आज आमची पा पा काकरवरचा राजा आणि पालेगावचा हे बावले.
काकळाचा राजा ना पाले
बावल्या.
चांगली जोडी होती.
बरोबर. म्हणजे एकदम चांगली जोडी होती आणि मैत्रीपूर्ण आपली शर्यत झाली.
चांगलं मैत्री.
ओके. आणि दादा, जेव्हा आपला घरी दावणीला असतो तेव्हा काय खुराक असतो?
त्याला करबा, बड्डा, चुनी, आपले मका सर्व.
ओके. बरं. आणि अं, पोहणी वगैरे टाकतात त्याला?
पवन दे नाही आम्ही.
पोहणे वगैरे नाही. ओके. आणि घरच्यांचा कसा प्रतिसाद आहे?
घरच्यांचं सर्वांचं हे प्रतिष्ठा
खूप चांगला साथ वगैरे आहे, मित्र आपले परिवार आहेत.
सर्व मित्र परिवार सर्व, काका बी सर्व.
तेवढे मित्र.
आणि आपल्याला अं, बैलगाड्यांचा नाद कसा लागला दादा?
आमचे हे काकांचे पासून वडिलांचे हे आता
वडिलांपासून
पंचवीस तीस वर्ष आले आम्हाला.
आता पंचवीस वर्ष झाली.
पंचवीस वर्ष झाली,
मला आता पंचवीस, त्या काकांना जास्त झाले.
जास्त झाली. म्हणजे अगोदर पण आपल्या घरी बैल होतीच.
हा बैल
पहिले पहिले होते कुठली जुनी बैल होती?
बरोबर. अगो अगोदर कोणती होती जुनी?
जुने आमचा कालू म्हणून होते पहिले करताना गावल्या.
गावल्या.
हां,
बरं. तर अं, काकांना पंचवीस वर्षाचा अनुभव आहे. आणि
आणि जो साधेपणा त्यांच्याजवळ दिसतोय तो खूप म्हणजे मानावा लागेल त्या गोष्टीला,
नाही, आम्ही पहिले असून आम्ही असं असं मैत्री चालत होतो.
बरोबर. आणि काका, पहिल्याच्या शर्यती कशा व्हायच्या?
कारण
पहिल्याच्या म्हणजे व्हायच्या पहिले कसे बालदी हंडा असं व्हायचं.
बरोबर.
आता सर्व पैशाने खेळ चाललाय.
पैसे पहिले बोकड कोंबड्या,
बोका बोकर का मोठे शरीर म्हणजे बोकरावर
पहिला मान म्हणजे गुलालाचा होता.
गुलालाचा गुलाल गुलालचा आहे.
आताही गुलालाचा आहेच, पण अं, आता ते बोलतात ना, थोडी पिढी पुढे गेल्यामुळे पहिला गुलालाचा जेव्हा तुम्ही घरी गुलाल घेऊन जायचं म्हणजे घरचे एकदम आनंदी.
आहे आता म्हणजे हे हा.
माना आनंदी खूप असं आहे.
बरं
जिंकल्याला महत्व होत आता जिंकल्या महत्वच आहे, पण आता याचा पैशावर खेळ चाललाय.
बरं. पैसा. बरोबर. आणि आता पुन्हा एकदा आपलं बैलगाडा क्षेत्र चालू झालंय, तर कसं
चालू
आता आता तर खुश वाटते
वाटतंय तुम्हाला?
आता बरं.
वातावरण. पहिले बंदीमध्ये आम्ही सकाळी लवकर उठून शर्ती करायचो, त्याला काही मजा नव्हती.
बरोबर
तर पोलीस आले, चला पाला.
बरोबर. आणि आता तर चालू झालं आणि आपल्या बैलगाडा क्षेत्राला सोन्याचे दिवस
चालू झालं.
आता काही मुलं आमचे क्रिकेटची होती, ते आता क्रिकेट सोडून बैलगाडी क्षेत्रात उतरलेत.
आलेत, बैलगाडा क्षेत्रामध्ये आले. बरोबर. आणि आता आपली टायगर रायगड बैलगाडा मुंबईची आपली जी संघटना आहे ठाणे रायगड पालघरची,
बैल संग हा
पालघर.
तर उत्तम असे ते कार्य करतात आहे.
हा
हो हो
कुठच्याही नंदीवरती अन्याय नाही झाला पाहिजे आणि रितसर असं मैदान होऊन वेळेवर बंद चालू वगैरे सगळं होतं आहे.
अन्याय नाही काय नाही बंद.
तर कसं वाटतंय?
ते आता मस्त हे केलंय नियोजन
नियोजन झालेलं आहे, म्हणजे प्रत्येकाची गाडी
नियोजन मानावं
सर्वांचं.
आमचं इथे रुपेश पाटील यांचे मालक आहेत ना बैलाचे, ते
पळते वेळेवर. हां
आमचे म्हणजे मोठा भाऊ आहे
कमिटी मेंबर आहेत पनवेल तालुका कमिटी.
रुपेश पाटील उलवा,
रुपेश पाटील आणि सोमनाथ मडवी यांच्या नावावर पलतो हा महादेव.
हां पळतो. आणि आपला ड्रायव्हर कोण आहे?
दिनेश ड्रायव्हर शिवकर.
दिनेश ड्रायव्हर शिवकर,
शिवकर. आणि सुट्टी मेकर?
सुट्टीमेकर आता हे असतात, अंकित असते, बरेच
ओके, मित्र,
रुपेश पाटील असतं,
असतात, रुपेश पाटील असते,
बरोबर.
दिनेश असतं,
आणि मित्र परिवारबद्दल काय बोलाल?
मित्रपरिवार भरपूर आहे.
भरपूर आहे.
भरपूर आहेत, म्हणजे एकाचा खेळ नाही आहे.
आता आम्ही पण मित्रच आहोत, आम्ही पण बाहेरचा आहे, मित्र आहे यांच्यात.
नाही, एकाचं केलं नाही,
बरोबर, एकाचा खेळ नाही काका, बरोबर.
एकाचा नाही तर वीस पंचवीस जण मंडळ लागते बरोबर.
एकच आता वीस पंचवीस जण आता आमचे गेलेत. दुसरे दुसरे
पोरं बघायला गेले तिकडे, सगळे तिकडे गेले पोरं.
बघायला गेले, नाव फिरवायचं आहे.
दुसरं नाव फिरवायचं आहे ते चाललंय दुसरे शेतकरी.
ओके, आजचा आनंद काय बोलाल?
खूप मजा आली आज, आज एवढी एन्जॉय केली ना
खूप मजा. आम्ही असंच प्रेमाने करतो, प्रेमात ये
प्रेमाने, बरोबर.
लवकर
आणि दादा, तुझं आणि नंदीचं काय नातं आहे?
नंदी भरपूर जीव आहे.
याचं
की आपल्या मुलापेक्षा आपण त्याला जास्त जपतो, त्याची काळजी घेतो, त्याला काय हवं नको ते बघतच राहतो.
हा हम्म
हां
आणि शेतकऱ्याचा जीव आहे नंदी म्हणजे.
शेतकरी
आणि दादा, गोवंशबद्दल काय बोलशील?
दोष म्हणजे कसं हो,
गोवंश तर व्हायलाच पाहिजे आता पाहिजे अच्छा अच्छा कारण गोवंश असेल तर पुढच्या बैलाची पिढी आहे ना, असं आहे ते.
पिढी वाढेल, बरोबर.
दादा, आता तुम्ही सांगितलं की नंदीवरती तुमचा जीव आहे, तर काय काय ठिकाणी मी कमेंट वाचतो की नंदीला बैलगाडा क्षेत्रामध्ये धावून त्यांच्यावर अन्याय होतात, मग असं तुम्हाला काय वाटतं की काय संदेश द्याल तुम्ही त्या लोकांना?
अन्याय नाही, अन्याय अन्याय तर नाहीच. आता नंदीला आपण किती हे खायला घालतो, दूध बी पाजतो, सर्व करतो.
मार जर पण
मुलासारखं आपण स्वतःच्या मुलाला नाही एवढं खायला देत तेवढं नंदीला देतो आपण.
तेवढा आपण बैलाला देतो काय
ओके. आणि दादा, आपला जो नंदी आहे, म्हाद्याची पुढे पैदास तुम्ही काढणार वगैरे आहे काय?
माझ्याची पैदाच नाही करणार,
नाही, बरं. मग नवीन खरेदी वगैरे काय करणार?
नवीन खरेदी करणार पावसात लवकर.
लवकरच लवकरच नवीन खरेदी म्हणजे दुसऱ्या सीझनला आपल्याला बघायला भेटेल.
दुसऱ्या सीझनला आमची नवीन खरेदी होणार.
बघायला भेटेल.
ओके. आणि आपल्या ह्याच नंदीच्या गळ्यामध्ये आपल्याला नवीन वासरं पळताना दिसतील.
हा आता आमचा हा पायरा आहे बनशा.
बनशा
आता लगातार आमची चौथा गुलाल.
अच्छा,
आमचा सोन्या बैल याची घरची गाडी पळायची, तो आजारी का असल्यामुळे आता आमचा पायरा झाला, ते आमचा लगातार चौथा गुलाला.
चौथा गुलाल आहे. ओके. आणि आजचा आनंद दादा तुमच्या चेहऱ्यावर दिसतोय किती आहे, आणि तेवढं तुमचं प्रेम पण आहे आपल्या नंदीवरती,
हा आमचा हरो जितो असंच प्रे हे असतो, खुश असतो आम्ही.
प्रेम असतं, ते असंच राहिलं पाहिजे.
हार जीत तर होणारच आहे, रोज कोणतरी
हा,
हारजीत कधीतरी होणार,
हारणारच आहे, सगळ्यांना होणार.
हार जीत तर होणारच आहे, म्हणजे कोणाला जिंकायचं तर कोणाला तर हरायचं आहे,
हां
हारायचं आहे
पण आपण एवढं सांगून जायचं मैदानाला की पुढच्या टायमाला तेव्हा मी तयारीमध्ये येईल.
तयार म्हणजे
तयारीमध्ये
ओके, खचून जायचं नाही, अगोदर अजून प्रयत्न करायचे, आपल्या चुका आपण समजून घ्यायच्या
हारलो म्हणून खचून जायचं नाही, पुढच्या वेळेस प्रयत्न करायचा, समजून घ्यायचं.
घ्यायचे, बरोबर.
आणि पुढच्या वेळी अजून मोठ्या तयारीनं आपण त्या मैदानात उतरू.
हम्म.
हा
कधी कधी आपल्या करून पण चूक होतो, तेच
चूक होते, प्रत्येक गोष्ट प्राण्यांवर आपण ढकलू नाही शकत,
तेच
नाही नाही,
बरोबर.
बरोबर.
मुका जनावर आहे, मुका जनावर
मुका जनावर आहे,
तेच कारण आपण सोडताना कधी आपली गलती होते, काय होतं
जमणार नाही
लेट सुटते गाडी कधी कधी.
तेव्हा गाडी जाते, म्हणून ते म्हणून
हां, कधी कधी फाऊल होते, बरोबर. तर हे- ह्याच्यातून आपण एवढंच संदेश देऊ शकतो की हा बैलगाड्या क्षेत्र आहे, आज ज्याचा पळतोय दुसऱ्याचाही
हो.
उद्या दुसऱ्याचा पोले.
पळेल. तर एवढाच संदेश आहे. आणि दादा
आपला बोलते दुसऱ्याचा बोलते, शेवटी आपलाच समजा.
आपलंच समजा कोणाचं आहे, शेवटी तो नंदी आहे, महादेवाचा आहे.
नंदी आहे.
तर दादा अं, असाच गुलाल तुम्हाला कायम मिळत राहू हीच गणपती बाप्पाचरणी प्रार्थना.
धन्यवाद.
ओके, चला मोरया.
गणपती बाप्पा.
तर चला आपण बनशा बैलाकडे आलेलो आहे. अं, काय नाव तुझं मित्रा?
प्रिन्स नरेश माली.
प्रिन्स नरेश माली. अं, बनशा तुमच्या घरचा आहे?
हा, घरचा.
ओके, काय वाटतं आज गुलाल भेटलाय?
आज खूप मजा वाटते गुलाल भेटल्याबद्दल. लगातार सलग चार गुलाल घेतले आम्ही.
चार गुलाल घेतले आणि बनशाने आज विजय मिळवून दिलाय.
हा. हा.
अं, घरी कोणती कोणती बैल आहेत?
घरी छोटा वशा आहे, अजून चंदे आहे, महाराज बी आहे आणि बनशा बी आहे.
चल, बनशा बी आहे. ओके, मारत नाही कधी बनशा?
हा, नाही नाही नाही.
घरी कसं असतो सगळ्यांसोबत?
घरी शांत असतो, मस्त मजेशीर.
शांत. आणि त्याला का- खुराटी काय देतात?
अं, कडबा असते, मका असते, भरडा असते, म सगळे असते.
भरडा सगळं. आणि अं, पोहणी वगैरेला नेतात?
हा, नेतो ना.
पोहणीला. ओके. आणि अं, कुठून घेतला होता आपला बनशा?
हा बनशा औरंगाबाद.
औरंगाबादमधनं. आणि दाती कसं आहे हा?
हा दाती सहा दाते आहे.
सहा दाती आहे ना? ओके. आणि हे सगळे मित्र आहेत तुझे की भाऊ?
हा, भाऊ होत सगळे.
हे सगळे भाऊ आहेत ना?
कुठल्या साईडने पोहतो माणसं?
हा, चार एक कांदे आतून बाहेरून पब्लिक.
चारी गांधी. ओके. पब्लिकने.
ओके, घाटावर जातो का?
हा, जातो ना.
ओके.
तीन फेऱ्याला कधी पळालाय?
जातो ना. हा, पळालाय.
पुढचं आठवणीतलं मैदान आहे का? को- कोणतं आहे?
आहे ना. आहे इंद इंद केसरी, तिकडे जातो ना आम्ही बन.
जातात ना?
हा.
ओके. तर हा असा आपला बनशा आहे. अं, कोणतं गाव बोललास?
विंधणे.
विंधणे गाव.
आणि तू काय करतो आता?
आता काही नाही, आपलं शर्ती आणि शाळेत.
शाळा.
शाळेत कितवीला आहे तू आता?
आता दहावीला गेलो.
दहावीला गेलाय.
दहावीला गेलाय. ओके.
शिक्षण पण तेवढंच महत्त्वाचं आहे ना, ते करून हे करणं तरच चांगली गोष्ट आहे.
मग हा नाद ठेवणार का पुढे चालू?
शंभर टक्के.
हां, बरं. आणि बाकीचे तुझे भाऊ आहेत ते
ते ठेवणार ना.
ठेवणार.
ठेवणार ना? आवड आहे ना?
हा, आवड आहे.
कोणता बैल आवडतो घरातला?
हा, एकच वंश, एक वशा पण होऊन दिला हिंदकेसरी आणि यो दुसरा त्याच्यात नाव बनशा.
हा, पंचा. ओके. तर हे आपले मित्र आहेत आणि त्यांनी खूप सुंदर अशी मुलाखत दिली आहे. तर thank you. आणि असंच गुलाल भेटत राहू तुम्हाला. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.